लग्नानंतर होईलच प्रेम भाग एकोणनव्वद. हाच तो क्षण होता जिथे एका कोपऱ्यात बसलेली पूर्वा अचानक स्वयंकडे पाहते. तिच्या कपाळावर आठ्या उमटतात. ती स्वतःशीच म्हणाली, हा इथे काय करतोय? पण पुढच्याच क्षणी तिच्या ओठांवर एक चलाख हसू उमटलं. ती मनातच म्हणाली, आता खरी मजा येईल. स्वरा, तू बघत जा फक्त. अद्वैत फक्त माझा होणार. तो फक्त माझाच आहे आणि माझाच राहील. मी त्याला तुझा कधीच होऊ देणार नाही आणि आता तर तुझा बॉयफ्रेंडही इथेच आहे. हे सगळं विचारत असतानाच ती मनातल्या मनात खूप खुश होत होती. तिला वाटलं की आता जाऊन स्वयंशी बोलावं. पण स्वयंची अवस्था बघून असं वाटत होतं की तो अजून कुठल्याही विचारात गुंतण्याच्या स्थितीत नाही. म्हणून तिने हा विचार सध्या तरी टाकून दिला. पण हो, लवकरच ती त्याच्याशी नक्की बोलणार होती. पूर्वाच्या तिथल्या उपस्थितीपासून अनभिज्ञ स्वयं मात्र ड्रिंकवर ड्रिंक घेतच होता. त्याला काहीही शुद्ध नव्हती. पुन्हा पुन्हा स्वराने सांगितलेल्या गोष्टी त्याच्या कानात घुमत होत्या, विशेषतः ती एक गोष्ट जिथे तिने सांगितलं की अद्वैत तिचा नवरा आहे. ही गोष्ट तो काही केल्या विसरू शकत नव्हता. शेवटी असं कसं होऊ शकतं? त्यांनी लग्न केलं तरी कसं? त्याला अजूनही हे समजत नव्हतं आणि तो हे स्वीकारायलाही तयार नव्हता. शेवटी पिता पिताच तो तिथेच बेसुध होऊन कोसळला. तिथल्या स्टाफने हे पाहताच त्याला सावरलं आणि एका खोलीत नेऊन झोपवलं. तसंही हे काही साधनसुद्धा बार नव्हतं. इथे नामांकित आणि श्रीमंत लोकच यायचे, त्यामुळे सेवा पण उच्च दर्जाची होती. स्वयं बेसुध झोपला होता आणि पूर्वानेही आता तिथून निघून घरी जाणंच योग्य समजलं. तीही घरी परतली. पुढची सकाळ. सगळेजण घरी एकत्र बसले होते. आज रविवार होता म्हणून कोणी कुठे जाणार नव्हतं. अथर्वने आयतकडे पाहिलं, जी शांतपणे चेहरा उतरवून बसलेली होती. त्याने तिला थट्टेच्या सुरात विचारलं, अगं छोटी मुली, तुला काय झालंय? असा चेहरा का केलास? माझा बर्थडे येतच नाही. काल पाहिलं नाही का, त्या निश्चीचा बर्थडे होता. माझा बर्थडे कधी येतो? मला पण केक कापायचाय, प्रिन्सेससारखं तयार व्हायचंय. तिचं बोलणं अद्वैतच्या कानांवर पडलं आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. खरंच त्यांच्यातल्या कुणालाही माहिती नव्हतं की आयतचा वाढदिवस कधी आहे. ती तर त्यांना तशीच मिळाली होती आणि नकळत तिच्या आयुष्यात इतक्या आनंदाने भरलं गेलं होतं. जिथे एक वेळची भाकरीसाठी तिला चोरी करावी लागायची, तिथे आज ती इतकं प्रेम अनुभवत होती. खरं पाहिलं तर त्यांनी एका निरागस मुलीचं बालपण वाचवलं होतं. अद्वैने तिच्याकडे जाऊन तिला उचललं आणि हसून म्हणाला, अच्छा, बेबीला बर्थडे साजरा करायचाय? आयतने छोटंसं तोंड करत मान हलवून होकार दिला. तेव्हा अद्वैत हसत म्हणाला, तर मग ठीक आहे, आपण आजच आपल्या बेबीचा बर्थडे सेलिब्रेट करू, ओके? आयतने हे ऐकताच डोळ्यांत चमक घेऊन त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन म्हणाली, खरंच? अद्वैतनं तिच्या गालाला हलकसं ओढलं आणि हसून म्हणाला, हो हो, खरंच म्हणतोय मी.
तेवढ्यात स्वरा पटकन म्हणाली, अरे मग आपण इथे काय बसलोय? चला ना शॉपिंगला जाऊया. आयतसाठी एखादी प्रिन्सेससारखी ड्रेस घेऊया, अगदी सिंड्रेलासारखी. सगळेजण आता स्वराकडे बघायला लागले. स्वरा हे लक्षात येताच थोडीशी गोंधळलेली म्हणाली, काय असं का बघताय सगळे? मी काही चुकीचं बोलले का? बानी लगेच म्हणाली, अग अजिबात नाही, तू अगदी बरोबर बोललीस, खरंच एकदम योग्य विचार आहे. चला तर मग ठरलं, आपण शॉपिंगलाच जाऊया. आयतने टाळ्या वाजवत खुशीत ओरडली, येई, आता तर आयुला पण प्रिन्सेसवाली ड्रेस मिळेल, अगदी चिंड्रेलावाली. अथर्वने तिच्याकडे पाहून तोंड वाकडं करत म्हटलं, चिंड्रेला नाही ग बुद्धू, सिंड्रेला. आयतने तोंड लटकवलं. तेवढ्यात अथर्व पुन्हा म्हणाला, जरी तू कितीही प्रिन्सेस झालीस ना तरी लक्षात ठेव, तू फक्त माझीच प्रिन्सेस आहेस. तू सिंड्रेला बनशील तर मी प्रिन्स चार्मिंग बनेन. हे ऐकताच सगळेजण डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहायला लागले. गर त्याच्याकडे बघत म्हणाला, मला वाटतंय हा विषय काहीतरी जास्तच सिरियस होत चाललाय. हा अथर्व तर खूपच पजेसिव्ह वाटतोय आयुबद्दल. सार्थकलाही थोडं विचित्र वाटलं, एवढं छोटं मूल इतकं पजेसिव्ह कसं वागू शकतं? पण अथर्व काहीतरी वेगळाच होता. तो त्याच्या वयाच्या मुलांपेक्षा खूपच मॅच्युअर होता. बाकी मुलांसारखा छोटी छोटी गोष्टींवर रडणारा नव्हता. तो पाच ते सहा वर्षांचा असूनही खूप समजूतदारपणे बोलायचा आणि ऐकायचा. सार्थकला आता काळजी वाटू लागली होती. त्याने मनातच स्वतःला विचारलं, अथर्व त्याच्या वयाच्या मुलांपेक्षा इतका समजूतदार का आहे? ह्या पद्धतीनं तर त्याचं बालपण त्याला नीट अनुभवायलाही मिळणार नाही. मला खरंच समजत नाही हे असं का आहे. पण बानी मात्र खूप खुश दिसत होती. तिला या दोघांची ही गोडसी लव्ह स्टोरी एकदम छान वाटत होती. बानीने जेव्हा सार्थकच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन पाहिलं तेव्हा तिने खुणेनं विचारलं, काय झालं? सार्थकने फक्त नकारार्थी मान हलवली. आता ठरून गेलं होतं की सगळे शॉपिंगला जाणार होते. आहिरालाही फोन करून बोलावलं गेलं. मिहीरसुद्धा फ्रीच होता, त्यामुळे अद्वैतने त्यालाही बोलावलं. त्यांनी ठरवलं की शॉपिंगनंतर सगळे मिळून बाहेरच लंचही करतील. केशवजी आणि शैलवीजी मात्र त्यांच्यासोबत जाणार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं, आम्ही मुलांबरोबर जाऊन काय करणार? थोड्याच वेळात सगळे शॉपिंगसाठी निघाले होते. आयु खूपच एक्सायटेड होती. तिला फक्त लवकरात लवकर प्रिन्सेस व्हायचं होतं. मॉलमध्ये अहिराही त्यांच्यात येऊन मिळाली आणि मिहीरने बॉईज गँगला जॉईन केलं. सिया आणि राम आधीच त्यांच्यासोबत आले होते. जरी त्यांना माहिती होतं की आता त्यांचे हात शॉपिंग बॅगने भरून जातील. शेवटी त्यांना म्हणून तर सोबत आणलं गेलं होतं. बायकांनी शॉपिंग करायची आणि पुरुषांनी त्यांचे बॅग्स उचलायचे, तरी त्यांना त्यात काही हरकत नव्हती. अद्वैतने मिहीरकडे पाहिलं आणि म्हणाला, मग काय अजून काय सुरू आहे? सगळं ठीक चाललंय ना? माझी बहीण फार त्रास तर देत नाहीये ना तुला? मिहीरने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, अरे विचारू नकोस.
खरंच यार, मला काहीच कळत नाही तिचं. एक क्षण काही आणि दुसऱ्या क्षणाला काहीतरी वेगळंच. माझ्या आईला कुठली जादूची गोळी खाऊ घातली कुणास ठाऊक. दोघी सासूबाई आणि सुनबाई मिळून कोणाचंही गॉसिप चालू करतात. मी तिथे आहे की नाही त्यांना काही फरकच पडत नाही. हे ऐकून गर्व हसत म्हणाला, वा, योग्यच आहे. माझी बहीण आम्हालाही झेपली नाही म्हणून तुम्हाला दिली. आता तुम्ही झेला. मेहर त्याच्याकडे पाहत राहिला. गर्व पुढे म्हणाला, पण जीजू, एक महत्वाची गोष्ट सांगू? मिहिरने प्रश्नार्थक नजरेनं विचारलं, काय? गर्व पटकन म्हणाला, नॉर्मली मुलींना महिन्यात सात आठ दिवस मूड स्विंग्ज असतात, पण माझ्या बहिणीला महिन्यात तीस दिवस असतात. म्हणजे वर्षात तीनशे पासष्ट दिवस तिचा मूड रोज बदलतो. रोज काय तर प्रत्येक मिनिटाला बदलतो. त्यामुळे सांभाळून रहा, कारण जर तिला कधी जोरात राग आला आणि तिने तुमचं डोकंच फोडून टाकलं तरी ते कमीच असेल. ती अशी आहे की रागात आली की जीवसुद्धा घेईल आणि नंतर लगेच इतकी शांत होईल की वाटेल ही तीच मुलगी आहे का? मेहर एकदम आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत राहिला. रामने गर्वच्या डोक्यावर हलकं चापट मारलं आणि म्हणाला, अरे का घाबरवत आहेस त्याला? गर्वने डोकं चोळत तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, घाबरवत नाहीये भाई, मी तर फक्त सावध करत आहे. कधी अशी सिच्युएशन आलीच तर आधीच तयार राहावा म्हणून. नाहीतर काहीतरी गडबड झाली तर. आहिरा कशी आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. कॉलेजमध्येही तिने एका मुलाचं डोकं फोडलं होतं ना, आणि आठवतंय का, पप्पांकडून वाचवण्यासाठी तू आणि दादा किती वडापाव खाल्ले होते, म्हणजे किती यातना सोसल्या होत्या. तो एकाच श्वासात सगळं बोलून गेला. रामने अद्वैतकडे पाहिलं तर अद्वैतने खांदे उडवत म्हटलं, मी काही करू शकत नाही. आता हे दोघं नवरा बायकोचं प्रकरण आहे. आपापसात सॉर्ट आउट करून घेतील आणि मला नाही वाटत असं काही होणार. शेवटी ती त्याच्यावर प्रेम करते. मिहिरने हे ऐकलं आणि आश्चर्याने विचारलं, हे तुला कसं कळलं? सार्थकने त्याच्याकडे पाहत त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं, यात कळण्यासारखं काय आहे? आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तिच्या डोळ्यांत दिसतं ते. मिहिरने हे ऐकलं आणि मनातच स्वतःशी म्हटलं, म्हणजे सगळ्या गावात ढोल वाजलेत आणि एक मीच अज्ञानी आहे. विचित्र गोष्ट आहे, ज्याच्यावर प्रेम करत होती त्यालाच नाही सांगितलं, बाकी सगळ्यांना कळलं. अचानक त्याचं लक्ष आहिराकडे गेलं, जी इतर सगळ्यांबरोबर आयुसाठी ड्रेस निवडत होती. स्वराने आयुसाठी एक स्काय कलरचा गाऊन उचलत म्हटलं, हा खूपच छान दिसतोय. आयूला हा घालूया. बानीने त्याकडे पाहत म्हटलं, हा चांगला आहे, पण आपल्याला आयूला सिंड्रेला बनवायचंय ना, म्हणून आपण तसंच आउटफिट घ्यायचं. असं म्हणत तिने अटेंडंटला प्रिन्सेस गाऊन्स दाखवायला सांगितलं. अटेंडंटने हसून त्यांच्या समोर भरपूर गाऊन्स ठेवले. आयु चमचमाट नजरेने ते सगळे पाहत होती. तिला खूप आवडले. तिथेच अथर्वही त्यांच्यात होता. आहिराने पटकन एक गाऊन उचलला आणि म्हणाली, हा वाला. तिच्या हातात निळ्या रंगाचा बॉल गाऊन होता, खूपच सुंदर आणि ऑफ शोल्डर होता.
बानीने आयूकडे पाहिलं आणि म्हणाली, चल बेबी, ट्राय करून येऊया. असं म्हणत तिने आयूचा हात पकडला आणि तिला घेऊन ट्रायल रूममध्ये गेली. थोड्याच वेळात दोघी बाहेर आल्या. सगळ्यांच्या नजरा आयूकडे खिळल्या. ती खूपच सुंदर दिसत होती, अगदी एखाद्या प्रिन्सेससारखी. तिचे कुरळे केस खांद्यापर्यंत आलेले होते आणि बानीने तिच्या केसांचा छोटा जुडा रबर बँडने बांधला होता. ती खरंच फार गोड दिसत होती. स्वराने पटकन एक क्राऊन घेतलं आणि तिच्या डोक्यावर ठेवला. ती अगदी सिंड्रेलासारखी दिसू लागली. अद्वैत, सार्थक, गर्व, मेहर आणि राम सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. अद्वैतने हसत म्हटलं, ही खरंच एखाद्या प्रिन्सेसपेक्षा कमी नाही. सार्थकने मान डोलावत म्हटलं, खरंय आणि मला वाटतं देवाने आपल्याला न मागता एक गिफ्ट दिलंय. रामने कुठल्या तरी वेगळ्याच भावना घेऊन म्हटलं, यार, हिला पाहून आता वाटतंय की माझ्याकडेही अशी एक छोटीशी प्रिन्सेस असावी. त्याचं हे वाक्य ऐकून सगळे पुरुष एकदम त्याच्याकडे बघू लागले. रामला हे लक्षात येताच तो गडबडून म्हणाला, अरे काय झालं? असं काय पाहताय सगळे? काहीतरी वेगळं बोललो का मी? एक नॉर्मलशी गोष्टच तर बोललो. अद्वैत त्याच्याजवळ येत नाटक करत म्हणाला, तू प्यायलेला आहेस का? की सकाळी सकाळी भांग चढवली आहेस? हे ऐकून राम त्याच्याकडे रागाने पाहू लागला. पण अद्वैतवर काहीही परिणाम झाला नाही. तो तर अजूनच चिडवण्याच्या मूडमध्ये होता. रामने तोंड वाकडं करत म्हटलं, काय बकवास करतोय? अद्वैत पटकन म्हणाला, आणि नाहीतर काय? म्हणजे काय, माझ्याकडेही प्रिन्सेस असावी, इतकी घाई आहे तर सियाशी बोल. इथे धिंढोरा पिटून काय उपयोग? रामचा चेहरा उतरून गेला. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.